विषयी आमदार हिरे यांनी विधिमंडळात आवाज उठवला. महापालिकेने MIDC तातडीनं सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात, आमदार सीमा हिरे. नाशिक महानगरपालिकेला सर्वाधिक महसूल अंबड आणि सातपूर औद्योगिक वसाहतीकडून मिळतो आहे. असं असलं तरी त्या तुलनेने महापालिका प्रशासनाकडून औद्योगिक वसाहतीमधील समस्यांच्या निराकरणासाठी फारसे लक्ष दिले जात नाही. अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये रस्ते, गटारी, पथदिवे, पाणीपुरवठा आदी समस्यांच्या निगडीत आज आमदार सीमा हिरे यांनी थेट विधिमंडळात आवाज उठवत महापालिका प्रशासनाने तातडीने अंबड औद्योगिक वसाहतीमधील समस्या सोडवण्याची मागणी हिरेने केली आहे. अंबड सातपूर औद्योगिक वसाहतीमधील शेकडो कंपन्यांमध्ये शहरातील लाखो कामगार कार्यरत आहेत, परंतु गेल्या काही वर्षांपासून महानगरपालिकेकडून MIDCतील समस्या सोडवले जात नसल्याने उद्योजकांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झालेले आहे. MIDCतील रस्त्यांवर खड्डे पडलेले असून पोलवरील पथदिवे उडाल्याने रात्रीच्या वेळेस परिसरात अंधाराचे साम्राज्य असते. सततच्या अपुऱ्या पाणीपुरवठ्यामुळे उद्योजकांसह नागरिक नाराजीचा सूर आहे. ड्रेनेजची व्यवस्था नसल्यामुळे पावसाळ्यात कंपन्यांमध्ये पाणी शिरत असल्याने उद्योजक त्रस्त झाले आहेत. उद्योजकांच्या भावना विचारात घेऊन आमदार सीमा हिरे यांनी आज औद्योगिक वसाहतीमध्ये रस्ते, गटारी, पथदिवे, अपुरा पाणीपुरवठा आदी समस्यांच्या निगडीत आज आमदार सीमा हिरे यांनी थेट विधिमंडळात जोरदार आवाज उठवला आहे. महानगरपालिकेला सर्वाधिक महसूल अंबड आणि सातपूर औद्योगिक वसाहतीकडून मिळत असूनही मनपा प्रशासनाकडून उद्योजकांना सोयीसुविधांपासून वंचित ठेवलं जात असल्याचे आज आमदार हिरे यांनी विधिमंडळाच्या निदर्शनास आणून दिले. औद्योगिक वसाहतीमधील 68 किलोमीटरच्या रस्त्यांवर सर्वत्र मोठमोठे खड्डे पडल्याने येथे रोजच अपघात होतात. सांडपाण्याची व्यवस्थाच नसल्याने कंपन्यांमध्ये सतत पाणी साचत असल्याचे उद्योजक त्रस्त असून या गंभीर परिस्थितीला जबाबदार कोण, असा सवाल आमदार हिरे यांनी सर्वच रस्त्यांचे काँक्रिटीकरणाची आग्रहाची मागणी केली आहे. ड्रेनेजच्या कामासाठी अमृत योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून देणार असल्याची माहिती आमदार हिरेंच्या प्रश्नाला उत्तर देताना नगरविकास विभागाचे राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी स्पष्ट केले. 68 किलोमीटरपैकी सन 2023च्या बजेटमधून 15 किलोमीटर रस्त्याचं डांबरीकरण केलेलं असून 2025-26च्या बजेटमध्ये 10 कोटींच्या रस्त्यांची कामे प्रस्तावित केलेली आहेत. कुंभमेळ्याच्या निमित्ताने 175 कोटी रुपये खर्च करून 8 किलोमीटरच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. इतर रस्त्यांची कामे टप्प्याटप्प्याने करण्यात येणार असल्याची माहिती नामदार मिसाळ यांनी सभागृहाला दिली आहे. महापालिकेत सुद्धा प्रशासकीय राजवट, नवी हुकुमशाही राजवट चालू आहे. प्रतिनियुक्ती सेवेतील अधिकाऱ्यांनी फक्त आणि फक्त अर्थकरण हा एकमेव विषय हातात आहे. कुठे कायदेशीर काम असेल तरी त्याला प्रथम स्वरूप वेळ घालवला जातो आहे, कारण त्यांना या संदर्भातलं ज्ञान प्राप्त नसल्यामुळे नॉन टेक्निशियन क्लर्कने सांगितलं त्या पद्धतीने ते चालतात. महापालिकेत नियुक्ती देण्यापूर्वी यांना प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांच्या अज्ञानाचा फायदा खालचे कर्मचारी घेतात, त्यामुळे नागरिकांचं काम होत नाही. नागरिकांचे रोजचे रोज वाढत आहे, असा प्रत्यक्ष अनुभव BBS news 24चे संचालक भरत गोसावी यांनी घेतला आहे.